दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजता येण्णी मजल तसेच रात्री नऊ वाजता मैलार लिंग गायन संघ, रायनगर, तालुका अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा, मुख्य गायक बीरू मास्तर मुरळी सीमा सोलापूर, मैलार लिंग गायक संघ इंगळगी, तालुका दक्षिण सोलापूर तसेच गोंधळी संघ आचेगाव, मुख्य गायक महेश माने. शनिवार सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता ढोळीन पदगळू व महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. रात्री साडेआठ वाजता प्रमुख अतिथींचा सत्कार होणार आहे. सायंकाळी सहा वाजता नंदीध्वज पूजा होणार आहे. श्री खंडोबा पालखी आणि नंदीध्वजचे मुख्य मिरवणूक तसेच वाघ्या मुरळीसह मोर नाच होणार आहे. कलाकार कडबगाव व कुदरी कुल्लूर जेऊर. रात्री नऊ वाजता लंगर तोडण्याचे भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, असे संयोजक भुताळी बाबा गाडीकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.